भाकरी हा प्रकार सगळ्यांनाच आवडतो. त्यात तांदळाची उकड काढलेली भाकरी म्हटलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. भाकरी उकड काढलेली तांदळाची भाकरी असो किंवा मोदक उकडीचे असो, दोन्हीही आवडणारं आहे आणि त्यासाठी परफेक्ट उकड काढता येणं हे महत्त्वाचं आहे. याबद्दल काही टिप्स आणि ट्रिक्स ज्या बऱ्याच महत्त्वाच्या आहेत त्या मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यासाठी आपण भाकरी असो किंवा मोदक उकड कशी काढायची ही रेसिपी आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी इथे 2 वाटी तांदळाचं पीठ लागणार आहे. कुठलंही तांदळाचं पीठ असू द्या, रेशनचं तांदूळ असो, बाहेरचे असो, कुठलेही तांदूळ असू दे, तुम्हाला 2 वाटी तांदूळ म्हणजे घरातल्या लोकांच्या क्वांटिटीनुसार तांदूळ यूज करायचा आहे. तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर तांदळाचं पीठ इथे मी 2 वाटी घेतलं आहे आणि 2 वाटी तांदळाच्या पिठासाठी 2 वाटी पाणी गरम करत ठेवेन. आता पाणी पसरट भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवायचं आहे. कढईचा वापर केला तरीही चालेल. त्यामध्ये पाणी गरम झाल्यानंतर 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे. याने होतं काय, आपली भाकरी जी आहे ती फाटत नाही यासाठी. त्यानंतर आपल्याला पीठ जे आहे तांदळाचं घालायचं आहे आणि हळूहळू मिक्स करत राहायचं आहे. याच प्रोसिजरला उकड काढणे असं बोलतात. तांदळाच्या पिठाला उकड काढणे म्हणजे हीच प्रोसिजर आहे आणि मोदक बनवताना बनवतो तीही हीच प्रोसिजर आहे. या पद्धतीने उकड काढून भाकरी बनवल्या तर एकदम सुंदर अशा बनतात, पातळ बनतात आणि कितीही पातळ बनवली किंवा पोळपाटावर लाटली तरीही आपली भाकरी ही फाटत नाही. तरी ही खूप छान उकड काढण्याची पद्धत आहे. एवढं झाल्यानंतर 2 मिनिटं आपल्याला ताट बंद करून ठेवायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि त्यानंतर एखादा मोठा बाउल असेल किंवा तुमच्याकडे परात असेल तर ती घ्यायची आहे आणि त्यामध्ये बाउल किंवा परातीमध्ये हे जे आहे आपण बनवलेली उकड आहे तर ती काढून घ्यायची आहे. आता एवढं 2 वाटी पाण्यावरती आपलं काही जी उकड आहे तर त्याचं पीठ होणार नाही आहे, त्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा पाणी लागणार आहे. तर पीठ गरम असतानाच थंड पाणी घ्यायचं आहे एका ग्लासमध्ये किंवा बाउलमध्ये आणि पाण्याचा हपका मारत मारत आपल्याला हे जे पीठ गरम किंवा कोमट असतानाच व्यवस्थितरित्या हलक्या हाताने भिजवून घ्यायचं आहे.
तर थोडासा हलका हात लावून आपल्याला व्यवस्थित असं पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि दाब देत देत 10 ते 12 मिनटं छान मस्त असं भिजवून घ्यायचं आहे. याने होतं काय, आपलं पीठ जे आहे तर ते हलकंसर होतं आणि भाकरी ह्या एकदम सुंदर येतात. आणि पीठ भिजवून झाल्यानंतर त्याच्यावरती 1 चमचा तूप घालायचं आणि 2 ते 3 मिनटं छान पीठ हे आपलं भिजू द्यायचं. या प्रोसिजरने काय होतं, भाकरी असो किंवा आपला उकडीचा मोदक एकदम बेस्ट तयार होतं आणि कुठलाही प्रॉब्लेम येत नाही आणि एकदम भाकरी फुगतात आणि मोदकही छान बनतात.